छत्रपती संभाजीनगरमध्ये KK news network आपलं सरचं स्वागत करत आहे. आज या ठिकाणी आता हजारो संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करते इथं उपस्थित झाले. सर, आपलं नाव काय?
माझं नाव गजेंद्र बोरसे. मी उपोषण करता आणि या आदर्श ठेवीदारांमधला कृती समिती सदस्य आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय?
आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या अशाप्रमाणे आहेत की MPID, म्हणजे सर्वात पहिले तर हा सांगतो की 2 वर्षापूर्वी हा घोटाळा झाला. आदर्श नागरिक पतसंस्थे ठेवीदारांच्या हक्काचा पैसा हा लाटल्या गेला आणि हे लाटणारे जे होते अंबादास मानकापे व त्यांचा परिवार होतं. या परिवाराने जो आमचा हक्काचा पैसा लाटला, त्यासाठी आम्ही माननीय खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये 2022-23 पासून आम्ही हा लढा देत आहोत. त्याचबरोबर आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयावर आंदोलन केले, DDR कार्यालयावर आंदोलन केले, मंत्रिमंडळावर आंदोलन केले, विभागीय कार्यालयामध्ये आंदोलन केले, बऱ्याचशा गोष्टीमध्ये आंदोलन करून आम्हाला त्याच्यामध्ये न्याय हक्क शेवटी मिळाला. तो या प्रकारे आहे की या प्रशासक मंडळाच्या ज्या, सॉरी, प्रशासक मंडळ नाही, जे की पतसंस्थेचे संचालक मंडळा जे होते त्यांच्या या खाजगी प्रॉपर्ट्या सीज करून MPID मध्ये ज्या सीज करून लिलाव करण्यासाठी शासनाने राजपत्र काढले, ते राजपत्र मागील 6 महिन्यापासून पेंडिंग आहे. त्याच्यावर कलेक्टर साहेब कोणतीही कारवाई करत नाहीये. त्याच्यावर कन्नडचे SDM यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्या पत्रामध्ये सरळ सरळ आहे की या प्रॉपर्ट्या लिलाव करा आणि ठेवीदारांचा पैसा परत करा. त्यासाठी 6 महिन्यापासून आम्ही सगळे वेठीस धरले गेलो आहोत. हे यांचा फक्त कागदे घोडे नाचवत आहेत, पण ठेवीदारांसाठी कोणीही जमिनीवर येऊन काम करायला तयार नाहीयेत. आतापर्यंत आमचे साधारण 55 ठेवीदार यांनी जीव गमावलेला आहे, पैशा अभावी जीव गमावलेला आहे आणि त्याच्यामध्ये 48हून जास्त म्हणजे 55 पर्यंत आता मृत्यू पोहोचला आहे. मागच्या महिन्यात पैशा अभावी 4 मृत्यू झालेला आहे. मग हा पैसा आम्हाला मिळणार कधी? यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत. याच्यासाठी की आमच्या ज्या MPID मध्ये ज्या प्रॉपर्ट्या सीज केलेल्या आहेत त्याच्यावर लवकरात लवकर लिलाव करावा आणि त्याचे पैसे द्यावे आणि ज्या प्रॉपर्ट्या विकत नसेल त्या शासनाने घेऊन टाकावे, आमचे पैसे देऊन आम्हाला मोकळं करावे. धन्यवाद.
आपलं नाव?
माझं नाव गजेंद्र बोरसे.